Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दोंडाईचा येथील पुष्पादेवी महिला कौशल्य प्रशिक्षण केंद्रामार्फत शहर परिसरातील गरजू महिलांना शिलाई मशीन तसंच ब्युटी पार्लरचं मोफत प्रशिक्षण देण्यात आलं. मागील 9 महिन्यात 3 सत्रात भरपूर महिला भगिनींनी तज्ज्ञ महिलांकडून सदर प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षित महिला भगिनींना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी बनवलेल्या कापडी ड्रेस मटेरियलचं प्रदर्शन मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतंच भरवण्यात आलं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पूजा खडसे, तर प्रमुख अतिथी म्हणून भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा चंद्रकला सिसोदिया, माजी आरोग्य सभापती मनीषा गिरासे, प्रशिक्षण केंद्राचे मार्गदर्शक के. एम. काका अग्रवाल, जितोच्या अध्यक्षा सुगंधा जैन, सचिव हर्षा कांकरिया, अग्रवाल समाजाच्या महिला अध्यक्षा लीलाबाई अग्रवाल, सोनिया अग्रवाल, सुनीता अग्रवाल, शकुंतला बागल, डॉक्टर अवनी पाटील, रोहिणी लिंबारे, मंजुदेवी कवाड, मनीषा जाधव, प्रशिक्षण केंद्राचे समन्वयक लता कोठावदे, शिलाई मशीन तज्ज्ञ अंजली शर्मा, भूमी शर्मा, ब्युटी पार्लर तज्ज्ञ अंजना सोनवणे यासह शहरातील पत्रकार RD. Chaudhari, Ravindra Tatiya sir, Daulat Suryavanshi, Mahendra Jain, Jitendra Girase आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी प्रशिक्षित महिला भगिनींनी आपला अनुभव व्यक्त करत आपल्या हाताला रोजगार मिळाल्याचं समाधान व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणात पूजा खडसे यांनी महिला भगिनींना स्वयंरोजगारासाठी मिळणाऱ्या शासन स्तरावरील आर्थिक मदतीबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. भाजपा महिला आघाडीच्या चंद्रकला सिसोदिया यांनी महिला भगिनींनी न घाबरता ब्युटी पार्लर प्रशिक्षण घेत स्वयंरोजगार निर्माण करावा. जितो क्लबच्या अध्यक्षा सुगंधा जैन, सौ शकुंतला बागल, पत्रकार RD. Chaudhari, Jitendra Girase यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र गिरासे सर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पुष्पादेवी महिला कौशल्य प्रशिक्षण केंद्राच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी मोठ्या संख्येनं प्रशिक्षित महिला भगिनी उपस्थित होत्या. रवींद्र टाटिया, Daksh Police News, Dondaicha.